नमस्कार मी राजू दामोदर अकोला मला काही वर्षापूर्वी शुगर झाली होती आणि मी समर्थ सोशल फाउंडेशनचे ॲन्टॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन प्रोडक्ट वापरले जी शुगर माझी एकशे अडतीस दोनशे पंचेचाळीस आणि एच बी ए सी सहा पॉईंट आठ होती ती शुगर माझी पंचेचाळीस दिवसात ब्याऐंशी एकशे बारा आणि पाच पॉईंट सहा झाली आणि आमच्या अकोल्याचे प्रसिद्ध डॉक्टर अभयजीन सर यांच्याकडे माझी ट्रीटमेंट चालू होती त्यांनी जे गोळ्या मला दिल्या होत्या त्यांनी तेच गोड्या काही दिवसांनी बंद केल्या आणि आज मी तीन वर्षापासून शुगर मुक्त आहो आणि माझ्या बी पीच्या आणि शुगरच्या गोळ्या पूर्णपणे बंद आहेत तरी मी सगळ्यांना सांगू इच्छितो की समर्थ सोशल फाउंडेशनचे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन प्रोडक्ट तुम्ही वापरा म्हणजे तुम्ही पण शुगर मुक्त व्हा